हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिले बातमी येत आहे की पावसासंदर्भात. अशी बातमी आहे की पुढच्या 12 तासामध्ये अनेक बहुतांश भाग बघितलं तर महाराष्ट्राचा काही भागामध्ये पाऊस जास्त कोसळणार, काही भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. मी तुम्हाला या वेळेच्या माध्यमातून मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला आणि बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये बहुतांश भाग बघितलं तर जास्त पाऊस इशारा पंजाबराव डख यांनी दिला आहे. काही भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल, काही भागामध्ये जास्त पाऊस कोसळणार. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा. शेतकरी मित्रांनो, बातमी अशी आहे की मराठवाड्यामध्ये या काही जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस कोसळणार. औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये काही भागामध्ये पाऊस जास्त कोसळणार. उस्मानाबाद, लातूर, नांदेडच्या परिसरामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. औरंगाबाद, बीड, नांदेड, जालनाच्या परिसरामध्ये पाऊस जास्त कोसळणार. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, वरती बघितलं तर विदर्भाकडे बघितलं तर या काही पट्ट्यामध्ये पाऊस जास्त होणार. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये बहुतांश भाग बघितलं तर महाराष्ट्राचा आणि विदर्भाचा भाग बघितला तर अनेक भागामध्ये जास्त पट्ट्यामध्ये त्या काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसू शकतो आपल्याला आज दरम्यान. आज दिनांक 16 जुलै 2024 या काही तारखेच्या दरम्यान पावसामध्ये वाढ होत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. खानदेशकडे बघितलं तर मालेगाव, धुळे, अमळनेर, जळगाव, सकरी, पारोला, जमनेर, अजंठाच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाजाने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. Bye bye.